जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले आपले युट्यूब चॅनल अर्थातच tikkar marathi police bharti. तर या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. सगळ्यांना गुड आफ्टरनून. चला तर कालपासून आपले रेकॉर्डिंग लेक्चर अपलोड होत आहेत, त्याचं कारणही बहुतेक जणांना माहिती आहे. ठीक आहे, तर प्रत्येकाने व्यवस्थित लेक्चर पाहायचंय. जरी टीचर समोर नसेल तरी आपलं प्रामाणिकपणे अभ्यास करणं हेच कर्तव्य आहे, तर ते पार पाडायचंय. ओके, तर आजचं आपलं चाळीस नंबरचं सेशन आहे. याच्यामध्ये आपण पोलीस भरतीमध्ये गेल्या तीन वर्षांमध्ये जे मराठी व्याकरणाचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि जास्तीत जास्त करून यावर्षी जे प्रश्न विचारले आहेत बाकी जिल्ह्यांमध्ये, तर त्या प्रश्नांचा रितसर स्पष्टीकरणासहित आढावा आपण या तीन वाजताच्या लेक्चरमध्ये घेत असतो. ठीक आहे, तर तुम्ही जे विद्यार्थी मित्र आता आलेले आहेत त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांनी तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत या लेक्चरची लिंक शेअर करायची. <coughs> चला सगळ्यांना गुड आफ्टरनून. लेक्चरची लिंक शेअर करायची आहे. आपण लगेच आपल्या प्रश्नाला चालू करूयात. चला पाहूयात आपला आजचा पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न, हिमालय हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? हिमालय नाम विचारले कुठल्या प्रकारचे आहे. आता आपण हे जे काही प्रश्न घेतोय तर हे प्रश्न सगळेच सोपे आहेत किंवा सगळेच खूपच अवघड आहेत असं अजिबात नाहीये, मिक्स आहे. ज्या पद्धतीने पेपरमध्ये विचारले जातात त्याच पद्धतीने आपण इथे सुद्धा घेतोय. त्यामुळे असं ठरवू नका एका प्रश्नावरून कधीच पूर्ण लेक्चरला जज करायचं नसतं किंवा पूर्ण विषयालाही जज करायचं नसतं एक दोन प्रश्नांवरून की खूपच सोपे प्रश्न येतात याचा काही अभ्यासच करायला नको, असं नसतं. बरोबर. चला, हिमालय हे कोणत्या प्रकारचं नाम आहे? <clears throat> सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम यापैकी नाही. तर हिमालय हे पर्वताचं नाव आहे, बरोबर. पर्वत म्हणजे कोणता पर्वत, ग्रुप गट समूहाचा बोध होतोय म्हणजे निश्चित सांगू शकत नाही, पण त्यातल्या त्यात जर हिमालय हा शब्द आपल्याला कळालं तर डायरेक्ट पर्वताचंच नाव कळतंय ना, म्हणजे हे काय झालं आपलं विशेष नाम झालं. पर्याय कुठला योग्य? पर्याय दुसराच योग्य. <clears throat> पुढचा प्रश्न आहे आपला, मुलांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? मुलांनो या शब्दात कुठली विभक्ती आहे? संबोधन, चतुर्थी, प्रथमा, द्वितीया. कुठली येईल विभक्ती? <coughs> मुलांनो मध्ये मुलगा हा मूळ शब्द आहे, ठीक आहे, त्याचं अनेक वचन केलंय आणि त्याच्यानंतर मुलाला हाक मारण्यासाठी किंवा त्या अनेक वचनी <clears throat> शब्दाला हाक मारण्यासाठी कुठला प्रत्यय लागलाय? नो हा अनेक वचनी प्रत्यय आहे. कुठल्या विभक्तीचा आहे? त्या विभक्तीला एक वचनाचा प्रत्यय नसतो, मग अनेक वचनी प्रत्यय कुठला आहे? नो आहे. अशी विभक्ती आपली संबोधन, हिचा कारक अर्थ आहे हाक. हाक हा काय आहे? कारक अर्थ आहे. पर्याय कुठला योग्य आहे मग आपला? पर्याय पहिलाच योग्य. <clears throat> चला पुढचा प्रश्न आहे आपला, रायगड हा गडांचा राजा आहे. हम्म तर यातील अधोरेखित शब्द हे कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे असं आपल्याला विचारलंय. दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, सामान्य सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम. रायगड हा गडांचा राजा आहे. <clears throat> ठीक आहे, बघा आता सर्वनाम विचारले म्हणजे याच्यामध्ये किती सर्वनाम आहेत रे? एकच सर्वनाम आहे. मग हा शब्द कशाचं काम करतोय? दर्शक सर्वनाम, संबंधी, सामान्य, प्रश्नार्थक. आता दर्शक सर्वनाम आणि दर्शक विशेषण असला गोंधळात्मक पर्याय कुठे दिसत नाहीये, त्यामुळे हाही हे ह्या, तो ती ते त्या, ही कुठली सर्वनाम आहेत? तर दर्शक सर्वनाम आहेत. दूरची वस्तू दाखवण्यासाठी तो ती ते त्या सर्वनाम वापरतो आणि जवळची वस्तू दाखवण्यासाठी हाही हे ह्या ही सर्वनाम वापरतो. मग पर्याय कुठला योग्य आहे इथे? पर्याय पहिला योग्य. चला, जे विद्यार्थी मित्र नवीन असतील तर त्यांनी लक्षात घ्यायचंय, आपले लाईव्ह लेक्चर दोन चार दिवसासाठी आपण बंद ठेवून रेकॉर्डिंग लेक्चर अपलोड करतोय, कारण आपला एका कॅमेराचा प्रॉब्लेम आहे. मध्ये मध्ये कॅमेरा बंद पडत होता गेले काही दिवस, तुम्ही सगळ्यांच्या लेक्चरमध्ये पाहिलं असेल आपल्याच. ठीक आहे, तर तो कॅमेरा आपण दुरुस्तीसाठी देत आहोत. मग तो जोपर्यंत ठीक होत नाही, कदाचित एका दिवसातही रिटर्न येऊ शकतो ठीक होऊन, चार दिवस लागू शकतात, आठवडा लागू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त वेळ अजिबात नाही लागणार, टेन्शन घेऊ नका. तर तोपर्यंत आपण आपल्या सगळ्या विषयांचे ज्या त्या वेळेमध्ये लाईव्हच्या ऐवजी रेकॉर्डेड लेक्चर अपलोड करतोय. ठीक आहे, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही की अचानक कुठं गेले मॅडम लोक, सर लोक. ठीक आहे, क्लिअर. पर्याय कुठला योग्य इथे? पर्याय पहिला योग्य. सेशन शेअर केलं नसेल शेअर करून घ्यायचंय. चला पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी ज्यांचा ज्यांचा मुंबईचा पेपर आहे त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी tikkar मराठीने मॉक टेस्ट बनवलात, प्रश्नपत्रिका संच दहा पेपर फक्त एकोणपन्नास रुपयाला आहे. याच्यामध्ये सगळे विषय अवेलेबल आहेत. एका पेपरमध्ये शंभर प्रश्न, ज्या पद्धतीने पोलीस भरतीचा पेपर असतो त्याच पद्धतीने पेपर आपण इथे बनवलेले आहेत. एका पेपरमध्ये शंभर प्रश्न, प्रत्येक विषयाचे पंचवीस पंचवीस प्रश्न. ज्यांना पाहिजे रिव्हिजनसाठी फायद्याचे घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न आहे आपला, गटात न बसणारा पर्याय आपल्याला इथे ओळखायचा आहे. बघा बरं कुठला पर्याय गटात बसणार नाही. दोन्ही भाऊ, पाची पांडव, चारी बहिणी, सर्व रस्ते. काय येईल बरोबर?
आता बघा, दोन्ही, पाची, चारी आणि सर्व ही काय आहेत बरं? ही विशेषण आहेत. ठीक आहे. विशेषणाचे तीन मुख्य प्रकार आहेत, गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. ठीक आहे. त्यातल्या त्यात संख्या विशेषणाचे पुन्हा पाच उपप्रकार आहेत. ठीक आहे. आता मग बघा कशामध्ये येणार आहे. दोन्ही भाऊ म्हणजे दोनच भाऊ आहेत त्याला, पाची पांडव म्हणजे पांडव पाचच होते, चारही बहिणी म्हणजे तिला चारच, त्याला चारच बहिणी आहेत. जेवढ्या आहे सर्वच्या सर्वच बोध होतो. म्हणजे ही कुठली विशेषण आहेत आपली, तर ही विशेषण आपली साकल्यवाचक आहे. साकल्यवाचक कोणाचा प्रकार आहे रे, माहितीये का? संख्या विशेषणाचा पहिलाच प्रकार गणनावाचक. गणनावाचकचे तीन प्रकार, पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक, साकल्यवाचक. तर साकल्यवाचक मध्ये हे तीनही प्रकार येणार. फक्त सर्व रस्ते हा वेगळ्या उपप्रकारातील आहे, म्हणून गटात न बसणारा पर्याय कुठला ठरला आपला? पर्याय चार मधील ठरलाय. ओके, कुठला पर्याय बघा, आता पण थोडा थोडा ओबीएसचा पण प्रॉब्लेम होतोय. तर ह्याच सगळ्या गोष्टी ठीक होण्यासाठी आपल्याला दोन चार दिवस लेक्चर रेकॉर्डिंग स्वरूपात अपलोड करावे लागत आहे, तर ते प्लीज समजून घ्या प्रत्येकाने. ठीक आहे, जाऊयात पुढे. चला, पुढचा प्रश्न आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे डॅश डॅश होय. रिकाम्या जागी पुढीलपैकी कोणता पर्याय येईल? सर्वनाम, विशेषण, क्रियापद, उभयान्वयी अव्यय. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे ज्याच्यामध्ये क्रिया धातू दडलेली असते त्याला आपण काय म्हणतो? क्रियापद. क्रिया असणारे पद म्हणजेच क्रियापद. पर्याय तिसरा. ज्यांना ज्यांना सेशन आवडतंय त्यांनी सेशनला लाईक करून घ्यायचंय प्रत्येकाने. चला पुढे. पुढचा प्रश्न आहे, मधुने लाडू खाल्ला आहे या वाक्याचा काळ ओळखा. वाक्याचा काळ ओळखायचा आपल्याला. मधुने लाडू खाल्ला आहे, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ. <clears throat> काय येईल बरोबर? मधुने लाडू खाल्ला आहे, जेव्हा एकटंच क्रियापद असतं तेव्हाच कुठला ना कुठला साधा काळ असतो. आता संयुक्त क्रियापद आहे, बरोबर. सहाय्यक क्रियापदावरून काळाचा आपण मुख्य प्रकार ओळखतो आणि धातू साधितावरून उपप्रकार ओळखतो. हे तुम्हाला आधीच ट्रिक मी सांगून दिलेली आहे. ठीक आहे, बघा, मधुने लाडू खाल्ला आहे म्हणजे मधुची लाडू खाण्याची क्रिया आहे म्हणजे वर्तमान काळात पूर्ण झाल्याचा बोध होतो. आहे म्हणजे वर्तमान काळ आणि खाल्ला म्हणजे पूर्ण झाली आहे क्रिया, पूर्ण वर्तमान काळ. पर्याय कुठला योग्य? पर्याय पहिलाच योग्य.
पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी आपल्या निश्चय बॅचची फी पंचवीसशे होती, पण या बॅचला ऑफर चालू आहे की ही बॅच तुम्हाला पाचशे नव्याण्णव रुपयाला भेटत आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी ऑफिस नंबरवर कॉल करा आणि घेऊन टाका. यासाठी तुम्हाला कुपन कोड ऍड करायचा आहे, कॅपिटलमध्ये police, P O L I C E. ठीक आहे, <coughs> चला पुढे. पुढचा प्रश्न आहे आपला, ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्याला डॅश डॅश असे म्हणतात. रिकाम्या जागी पुढील पैकी कोणता पर्याय येईल? स्वार्थी क्रियापद, आज्ञार्थी क्रियापद, विद्यार्थी क्रियापद, संकेतार्थी क्रियापद. काय येईल बरोबर? ज्या वाक्यातील क्रियापदावरून फक्त काळाचा बोध, म्हणजे ते वाक्य वर्तमान काळातलं आहे, भूतकाळातलं आहे की भविष्य काळातलं आहे एवढंच जर आपल्याला कळत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? स्वार्थी क्रियापद म्हणतो. त्या वाक्यामध्ये आज्ञा दिल्याचाही बोध होत नाही, आपले कर्तव्य, आपली योग्यता, आपली शक्यता काहीच कळत नाही. फक्त साधं सरळ सोपं पूर्ण अर्थाचं वाक्य असतं बस, आणि कुठल्या काळातलं एवढंच कळतं. तिथे क्रियापदावरून नेहमी प्रत्येक क्रियापदावरून कळतच आहे. ओके, पर्याय कुठला योग्य? फक्त काळाचा बोध होत असेल तर त्या क्रियापदाला आपण म्हणणार स्वार्थी क्रियापद. पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. मी दररोज व्यायाम करतो या वाक्यातील दररोज या शब्दास काय म्हणतात? दररोज हा शब्द काय आहे? क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, यापैकी नाही. <coughs> काय येईल? मी दररोज व्यायाम करतो. व्यायाम करण्याची क्रिया कधी? दररोज. म्हणजे हे काय झालं? काळाचा बोध म्हणजे कालवाचक. क्रियेबद्दल विशेष माहिती सांगतोय म्हणजे हा झाला आपला क्रियाविशेषण अव्यय. पर्याय कुठला योग्य? इथं फक्त मुख्य प्रकार ओळखायचा आपल्याला अव्ययाचा, तर हे आहे आपलं क्रियाविशेषण अव्यय. कालवाचकचे पुन्हा तीन प्रकार आहेत, कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक. ठीक आहे, हे सगळं डिटेलमध्ये आपण आपल्या निश्चय बॅच मध्ये मुलांना शिकवणार आहोत, जी की बॅच लाईव्ह ऑलरेडी चालू झाली आहे. ज्यांना माहिती हवी किंवा बॅच हवी त्यांनी एकदा ऑफिस नंबरवर फोन करा, डिटेलमध्ये माहिती समजून जाईल. चला, आजचा आपला पुढचा प्रश्न आहे, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना डॅश डॅश असे म्हणतात. रिकाम्या जागी पुढीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? याच वर्षी दोन ते तीन जिल्ह्यांमध्ये अशीच अशी व्याख्या विचारली आहे. शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, समास, संधी.
ओळखा काय येईल बरोबर. हम्म दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वय अव्यय. उभयान्वय अव्यय म्हणजे आणि, व, अन, आणखी, शिवाय, नी, किंवा, वा, अगर, नाहीतर, की, पण, परी, परंतु, बाकी, सबब, म्हणून, जर तर यासारखे अविकारी शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडतात. मग या शब्दांना आपण काय म्हणणार? उभयान्वयी अव्यय म्हणणार. पर्याय दुसरा योग्य. चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण. मुले लवकर घरी गेली या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग यापैकी नाही. प्रयोग ओळखण्यासाठी कर्ता कर्म ओळखता येणं खूप गरजेचं आहे. मुले लवकर घरी गेली काय आहे याच्यामध्ये बघा बरं. जाणारी कोण? मुले. आणि जाण्याची क्रिया कोणावर झाली? मुले हा कर्ता झाला. गेली ती कोण? मुलेच. म्हणजे वाक्यात कर्म नाही, म्हणजे कर्मणी प्रयोगाचा काहीच संबंध नाहीये. ठीक आहे. आता कर्ता मुले हे अनेक वचन आहे, एक वचन करा बरं. मुले घरी गेली, मुलगा घरी गेला. गेलीच गेला झालं म्हणजे कर्त्याच्या लिंग वचन बदलाप्रमाणे क्रियापद बदलते. वाक्यात कर्म नाही, कर्म नाही म्हणून अकर्मक आणि कर्त्याप्रमाणे <coughs> क्रियापद बदलतंय म्हणून कर्तरी प्रयोग, <coughs> अकर्मक कर्तरी प्रयोग. पर्याय कुठला योग्य? मुले घरी गेली, मुलगी घरी गेली, मुलगा घरी गेला. ठीक आहे, मुली घरी गेल्या. लिंग बदला, वचन बदला, क्रियापद कर्त्याप्रमाणे बदलतंय. हम्म म्हणून पर्याय दुसरा इथे योग्य आहे. चला पुढे. आजन्म, प्रतिदिन, आमरण, प्रतिक्षण या सामासिक शब्दात कोणत्या प्रकारचा समास आहे? तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास, बहुव्रीही समास यापैकी नाही. ओळखा. आजन्म जन्मापासून, विग्रह प्रथम पद प्रधान आहे ना, उपसर्ग रूपी आहे का बघा बरं. उपसर्ग लागलाय का? आ संस्कृत उपसर्ग लागलाय. प्रतिदिनचा विग्रह काय होतो? प्रत्येक दिवशी. ठीक आहे. आमरणचा विग्रह काय होतो? मरेपर्यंत. आणि प्रतिक्षणचा विग्रह काय होतो? प्रत्येक क्षणाला.
ठीक आहे, प्रथम पद प्रधान आहे, उपसर्ग आहे आ प्रति आ प्रति उपसर्ग आहेत, प्रथम पद प्रधान, आणि हे शब्द वाक्यात क्रियाविशेषण अव्ययाचं काम करतं, म्हणून यांना काय म्हणणार आपण? अव्ययभाव समासाचे हे सामासिक शब्द आहेत. पर्याय दुसरा योग्य. ज्यांना ज्यांना आपलं लेक्चर आवडतंय त्यांनी एकदा सेशन लाईक करून घ्या. चला बरं पटकन, रोज न चुकता तुमच्यासाठी आपण वेळात वेळ काढून एकच कॅमेरा, दोन कॅमेरे होते, एक पेड बॅच साठी एक युट्यूब लाईव्ह साठी, एकाच कॅमेऱ्यावर आपण सगळं काम चालवतोय आता सध्या काही दिवस. पेड बॅचचे लेक्चर पण, युट्यूबचे लाईव्ह लेक्चर रेकॉर्डिंग करणं सुद्धा. ठीक आहे, वेळात वेळ काढून सगळे टीचर्स तुमच्यासाठी रेकॉर्ड करून अपलोड करतायत, त्यामुळे त्यांच्यासाठी लाईक तर बनतोच. काय, चला जाऊयात पुढे. पुढचा प्रश्न आहे, ज्या संस्कृत शब्दांच्या मूळ रूपात बदल होऊन ते मराठीत आले आहेत त्या शब्दांना काय म्हणतात? शब्दसिद्धीवरचा हा आपला प्रश्न आहे. तत्सम शब्द, परभाषिक शब्द, देशी शब्द आणि तद्भव शब्द. ज्या संस्कृत शब्दांच्या मूळ रूपात बदल होऊन मराठीत आलेत, म्हणजे संस्कृत शब्द जसेचे तसे न घेता त्यांच्यात बदल करून मराठीत घेण्यात आलेल्या शब्दांना आपण काय म्हणतो? तद्भव शब्द म्हणतो. फॉर एक्झाम्पल, पर्ण पासून पान, पर्ण संस्कृत शब्द झाला, पान तद्भव शब्द झाला. ठीक आहे, पर्याय कुठला योग्य आला? पर्याय चौथाच योग्य. चला पुढे. हा, आपली निश्चय बॅच पुन्हा एकदा सांगते, लाईव्ह चालू आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळे विषय याच्यामध्ये लाईव्ह स्वरूपात शिकवले जात आहेत. बॅचची फी दोन हजार पाचशे होती. tikkar marathi सगळ्या बॅचेसची फी तुम्हाला माहिती आहे, रिझनेबल प्राइस आहे, ज्या सगळ्यांना परवडेल <coughs> अशी फी आहे. तरी सुद्धा बरेच असे विद्यार्थी मित्र सध्या आहेत की ज्यांना खूप गरज आहे मार्गदर्शनाची, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण एकदमच कमी प्राइस ठेवलेली आहे सगळ्या विषयांची, ती म्हणजे फक्त पाचशे नव्याण्णव. ऑफर चालू आहे. ज्यांना ही बॅच पाहिजे त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांनी tikkar marathi ऍप आहे आपले प्ले स्टोअरला, ऍप मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथं प्रोसेस, बॅच घेण्याची प्रोसेस कंप्लीट करताना कुपन कोड टाका असं येईल, तेव्हा तिथे तुम्ही कॅपिटलमध्ये पोलीस टाकायचं, P O L I C E. ज्यांना पाहिजे मित्रमैत्रिणींनाही सांगा की एवढ्या एवढ्या रुपयात अख्खी बॅच भेटते तुम्हाला, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळे विषय लाईव्ह, आणि tikkar marathi क्वालिटी शिकवण्याची पद्धत तर तुम्हाला माहितच आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे आपला, आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. हम्म आता वेळेअभावी आम्हाला दहा ते पंधरा मिनिटातच रेकॉर्डिंग द्यायला सांगितलं होतं, तरी मी अठरा एकोणीस मिनिटाचं रेकॉर्डिंग करते आज. तर वेळेअभावी आपण हा आणि अजून एक शेवटचा प्रश्न घेऊयात आणि थांबूयात. सेशन शेअर करा, लाईक करत चला. हम्म आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो, जेव्हा तेव्हा, जेव्हा तेव्हा जोडलेलं वाक्य काय असतं तर मिश्र वाक्य असतं. पर्याय कुठला योग्य? <coughs> पर्याय दुसराच योग्य. जाऊयात पुढे.
एक मिनिट. हम्म शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न शेवटचा घ्यायचा, त्यामुळे विचार करूनच घ्यावा लागतोय. झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या समहा या वाक्यातील अलंकार ओळखा. अलंकार ओळखायचा आहे. दृष्टांत, उत्प्रेक्षा, रूपक, अनन्वय. काय येईल? खूप होऊन गेले, झाले बहु, खूप होऊन गेले, होतील बहु, पुढेही खूप होणार आहेत, आहेतही बहु, आत्ताही खूप आहेत, परंतु या समहा त्यांच्यासारखे तेच, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे आतापर्यंत खूप होऊन गेले, पुढेही खूप होतील, आत्ताही खूप आहेत, त्यांच्यासारखे म्हणजे त्यांच्यासारखे दाढी मिशा वाढवणारे, पोशाख परिधान नेहमी नाही, फक्त शिवजयंतीला वगैरे करणारे किंवा डिक्टो त्यांच्यासारखे दिसण्याचा प्रयत्न करणारे खूप आहेत, पण ते आचरणात असावे लागतात, विचारांत शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज असावे लागतात, त्यांच्यासारखे तेच, अन्य नाही, कोणी बनूच शकत नाही शिवाजी महाराज, अन्य नाही म्हणून अनन्वय अलंकार. पर्याय कुठला योग्य? पर्याय चौथा योग्य. तर tikkar marathi Telegram channel आहे, सगळ्यांनी जॉईन करून घ्या. आणि tikkar marathi ऍप आहे प्ले स्टोअरला, खूप सारं मटेरियल तुम्हाला पोलीस भरतीसाठी अभ्यासाला भेटतं या ऍपमध्ये, तेही ऍप इन्स्टॉल करून ठेवायची. तर हे होतं आजचं आपलं लेक्चर. कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, ठीक आहे. चला, ज्यांना ज्यांना आवडलंय, अजूनही लाईक केलं नसेल सेशन लाईक करून घ्यायचंय. भेटूयात उद्या पुन्हा रेकॉर्डेड स्वरूपात. उद्या म्हणजे हा रेकॉर्डेड स्वरूपात भेटूयात रोज तीन वाजता, काही दिवस फक्त. टायमिंग तोच राहील, नंतर फक्त लाईव्ह येऊ आपण डायरेक्ट. चलो थांबूयात. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.